हा भंड. अय आद्या, चल ना. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात सगळ्यांना भाव देत असाल, सगळ्यांना आपले म्हणजे नाही, सगळ्यांना किंमत देत असाल, सगळ्यांना आपले मानत असाल, तर आपलं कोणीच नसतं. हे पहा, आम्ही दोघं चाललेलो आता सोबतच चाललो, गार्डनला चाललो आहे, कॉलेजजवळच गार्डनला चाललो आहे. आणि ते पहा, ते काय रे, हा प्रभू कुठं गायब झाला बरं? हा पहा, हे पहा, ते पहा, आधी सोबत होते दृष्टीचे कल्याण ते आधी सोबत होते, आता मागं पुढे झाले. म्हणजे आम्ही चाललो आहे तर तसं नाही विषय, त्यांना ते सगळं सोबत ग्रुपमध्ये येत आहे. आम्ही एकटे जावं का कसे जावं का काही जावं, त्यांना काहीच फरक पडत नाही. तर या जगात आपलं कोणीच नसतं, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा, बरोबर ना रे? काय काय बोलायचं आहे का तुला?
काय बोलायचं आता?
काही बोलायला काही हेच
काय बोलायचं आता?
काही बोलूच नाही शकत आम्ही आता याच्याबद्दल. तुम्ही पण एवढं लक्षात ठेवा की कोणाला आपलं मानू नका, आणि मानलं तर मग त्यांनी पण तुम्हाला आपलं मानलं पाहिजे. फायनली आपण पोहोचलो आहे प्रतीकदाच्या घरी. गाडी लावली आहे तर त्याची पल्सर लावलेली बघा. आता जाऊ वरती, बघू काय रिॲक्शन त्यांची. हा, पहिल्यावरच आहे. रेनकोट घातला, हा रेनकोट घातला आणि पाऊसच आला नाही आज, पानसट पाऊस आहे. तर आता आला होता आरकेवरती, इकडं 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 आरके, इकडं आरकेवरती आला होता. दगडू तेलला औषध घ्यायचं होतं म्हणून आजीसाठी. आता जाऊ, रेनकोट काढतो नाही, थांबायला गरम होतं. तर हे घ्यायला आपण आलेलो होतो आता घरी. ड्रेस चेंज करायला, कॉलेजचा युनिफॉर्म होता, मग आता ड्रेस चेंज केला. अंधार आहे असं नाही, आता ठीक आहे. युनिफॉर्म वगैरे चेंज केला आणि आता चाललो परत शॉपवर. शॉपवर जायचं काम आहे माझ्या दोन तीन, तेवढं करू, दाखवतो ना 2 मिनिटं काय आता करू. चला, शूज काढून ठेवलं, चप्पल घालतो आता. चला जाऊया. मम्मी थांबलेली खालीच, गाडीची चावी माझ्याकडे. तर जाऊ शॉपवर, दाखवतो तुम्हाला. चला.
ॲक्च्युअल रिझन सांगतो. म्हणजे इतकी जाम फाटली, इतकी जाम फाटली. कस्टमर चालू होतं, कस्टमर जस्ट झालं, मी फॉर्मल पॅन्ट इथं फॉर्मल पॅन्ट दाखवली आणि इथून मी मध्ये होतो, कस्टमर इथं उभं होतं, इथं इथं, आणि मी फॉर्मल पॅन्ट दाखवली, पिशवीत टाकून इकडं जस्ट आलो आणि इथून असं फिरलं तर इथं म्हटलं हे काय नाही का, हे पा केवढी मोठी पाल मारेल आहे इथं. मरेल आहे का जिवंत आहे काय माहीत नाही भो. ती इतकी मोठी पाहिली भो माहीत अजून अंगाला काटे राहिला.
अहो 2 मिनिटं थांबा ना म्हणे. मग त्यांनी उघडलं, आमच्या मॅडम पण मध्ये नाटकच बघायला गेलेलं आहे, एक मिनिट त्या आल्या की त्यांना घेतो आणि जातो, तुमची गाडी आली का लावा, काही म्हणणं नाही, माझं नाही थांबत. तसं तुम्ही काय करायला आले? म्हटलं नाटक आहे आमचं इथं. म्हणे अच्छा कोणतं? मग सांगितलं नाव बी. आमचं नाशिकला 11 तारखेला नाटक आहे, तुम्ही पण या म्हणे. पाहिजे ते एक काम करा म्हणे, मॅडम येतील, मॅडमकडनं पासेस घेऊन जा, फ्री या म्हणे बरं का, तुम्ही पण कलाकार आहे म्हणे. म्हटलं हो चालेल येतो. आणि मग ती आली, म्हटलं हिची गाडी ती? म्हणलं हा. मग त्यांनी लगेच सांगितलं यांचं पण नाटक आहे आज. ओ हाय, काय म्हणता? म्हटलं काही नाही मॅम, बोलायला मीच पुढे ना, काही नाही मॅम. म्हणे नाटक आहे का तुमचं? हो म्हटलं, सावरी भवानी चौकात नाशिकवरून आलोय आम्ही खास. म्हणे हा खूप छान छान नाटक चाललंय, प्रत्येक दिग्गज माणूस आहे म्हणे मध्ये, खूप छान सुंदर, तुम्ही पण सुंदर करा, बेस्ट ऑफ लक म्हणे तुमच्यासाठी, बेस्ट ऑफ लक म्हणे. आणि 11 तारखेला आम्ही नाशिकला येतो, या म्हणे नक्की. म्हटलं हो म्हणे येतो.
गाडी कोण चालवतंय आणि हेल्मेट कोणी घातलंय काय म्हणावं यांना. तर गाईज S24 Ultra बल्बाला चंद्र बनवतो असं ऐकलेलं आहे, खूप जण म्हणतात नाही का. बघू आपण जरा ट्राय करू. S24 Ultra आहे आपल्याकडे, बघू ट्राय करू. पासवर्ड नका बघू रे. समोर बल्ब आहे, 100x zoom आधीच होऊन गेलं. इथला नाही दिसत आहे बल्ब, दुसरा बल्ब बघावा लागेल. थांबा, कॅमेरा कॅमेरा पोच लेते पोच. बल्ब बघू दुसरं बल्ब कुठे चांगलं चांगलं एकदम असं ॲक्युरेट वाटायला असं बल्ब नाही ना. ते शेअर मी डाउनलोड करतोय आता, त्याच्याने करून पाहतो. ते झेंडरने आपल्या याच्याने झेंडरने क्विक शेअरने पण व्हायना झालं, PDF पण जात नाहीये, व्हॉट्सअपला पण व्हिडिओ सेंड होत नाही. माझा क्विक शेअर डाउनलोडला टाकलंय.
वायफाय चालू करणार.
वायफाय खालचं नाही दाखवते तुला, वरचाच कनेक्ट होतोय. इथं माझ्या याला पण वरचाच होतं, खाली बसलोय तरी. आज आलो का टाइमपास करायला, आईस्क्रीम खातोय. कालच्या पार्टी गेलो, काल तुझा बर्थडे होता ना, काल पण गेलो, आज पार्टी वेळ समर्थ ज्यूस सेंटरला येऊन बसलेलो होतो. खाऊ बस होती पाहुणे. किती वाजता टाइम? टाइम दाखवा लवकर. 10:40 झाले, 10:45ला बस निघणार आहे आणि 10 किती 50पर्यंत पोहोचत बसू जाऊ. चला घरी जाऊन आपल्याला बाहेर जायचं आहे, दोन काम आहे दाखवतो. मग दुकानात जाऊ, दुकानात करू मस्ती करू दादा त्यांच्या आज.